रात्रीच्या सुमारास मेंढपाळाच्या पालावर दरोडा टाकणाऱ्या टोळीचा अखेर छडा लागला असून अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पाच संशयित आरोपींना अटक करून तब्बल तीन लाख चार हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. यामध्ये सोन्याचे दागिने, मोबाईल फोन आणि मोटारसायकलींचा समावेश आहे. या कारवाईत विळद व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील मांजरी शिवारातील दोन वेगवेगळ्या दरोड्यांचा उलगडा झाला आहे. पोपट बन्सी होडगर हे त्यांच्या कुटुंबियांसह शेतात पालात झोपले असताना सहा ते सात अज्ञात दरोडेखोरांनी लाकडी दांडके व चाकूच्या धाकाने मारहाण करत जबरी चोरी केली आहे. या घटनेत त्यांच्या पत्नीचे दागिने लुटण्यात आले. M I D C police ठाण्यात याबाबत दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव व पोलीस अंमलदार दत्तात्रय हिंगडे, बिरप्पा करमल, गणेश धोत्रे, अरुण गांगुर्डे, भगवान धुळे, गणेश लोंढे, शाहिद शेख, फुरकान शेख, बाळासाहेब नागरगोजे, सोमनाथ झांबरे, रवींद्र घुंगासे, आकाश काळे, भगवान थोरात, भाऊसाहेब काळे, सुनील मालनकर, रमीज राजा अत्तार, अमोल कोतकर, अमृत आढाव, प्रशांत राठोड, मेघराज कोल्हे, चंद्रकांत कुसळकर व अरुण मोरे यांनी केली आहे.
दहा तारखेला पहाटे साधारण एक दीड वाजेच्या दरम्यान विळद गावातील दोन पालावर राहणाऱ्या अ, होडगर या कुटुंबावरती रात्री अज्ञात पाच ते सात जणांनी येऊन त्यांना मारहाण करून त्यांच्याकडनं सोन्याचे दागिने व रोख सत्तर हजार रुपये अ, असे धाक दाखवून चोरून नेले होते. त्याप्रमाणे M I D C police स्टेशनला दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सदर गुन्ह्याचा तपास करून संभाजीनगर येथील रेकॉर्डवरील आरोपी भैया कडू काळे आणि त्याचे एकूण सात साथीदार या गुन्ह्यामध्ये निष्पन्न केले व त्यातील पाच साथीदार त्यांच्या दोन मोटरसायकलसह अ, ताब्यात घेण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळालेलं आहे. गेलेल्या मुद्देमालापैकी साधारण बारा ग्रॅम सोनं हस्तगत करण्यात आलेलं आहे.